संजयनगर पोलीस ठाणे हद्दीतील सागर लोखंडे टोळीस दोन वर्ष दोन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार. जबरी चोरी, दुखापत, घातक शस्त्र बाळगणे असे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या सागर धनाजी लोखंडे वयवर्ष बत्तीस, संपत चौक साखर कारखान्याजवळ, राजदराप्पा यादव वयवर्ष बावीस, राहणार चिंतामणीनगर झोपडपट्टी, अजय राजेंद्र पाटील वयवर्ष पंचवीस, राहणार राजेंद्र चौक SANGLI या तिघांना दोन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार केलेला आहे.